gopichandpadalakar या माणसाने ख्रिश्चन धर्माबद्दल गेल्या 8-10 दिवसापासून बरळ होतो. त्याच्या आधी मुस्लिम धर्माच्या बद्दल तो 1.5 फुटा माणूस तो बरळ होत होता. त्याच्या आधी असे बरेच कारण होत गेले. मला थोडं जास्त वेळ पाहिजे, 5 मिनिट. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ह्या देशामध्ये नेमकं चाललंय काय. तुम्ही चिकनच्या दुकानावरती गेला असणार, तिथं जो कट करणारा माणूस असतो तो एक कोंबडी काढतो आणि ती फडफड करत असते आणि बाकीच्यांना त्यांना चारा वगैरे टाकलेला असतो. म्हणजे कट करतो त्याचे तिचं तिचं ते हाल सोसत असते आणि ते मरून जाते. बाकीच्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नसतं, कारण ते त्यांच्या हिश्श्याचा चारा खाण्यामध्ये मस्त आहे. आज आपल्या भारत देशाचं तेच झालेलं आहे. आज एक आधी कोणतरी तो मुस्लिमांना काहीतरी बोलतो, मुस्लिमांचे चार लोक येतात, काहीतरी थोडं विरोध दाखवण्याचा प्रयत्न करतात. आज आला हा गोपीचंद पडळकर, त्याने ख्रिश्चनाबद्दल बोललं, उद्या SC ST बद्दल बोललं जाईल, परवा दिवशी OBC बद्दल बोललं जाईल, त्याच्यानंतर ओपन बद्दल बोललं जाईल. ह्यांची ही स्ट्रॅटेजी आहे. गेल्या 4-5 हजार वर्षापासून भारताला आणि ह्या देशाला गुलाम ठेवण्याचं सगळ्यात मोठं कारण काय की तुम्हाला वेगळं पाडलं जातं, तुमची ताकद वेगळी केली जाते आणि तुम्हाला वेगळं करून मारलं जातं. हे 3% मनुवादी लोक आज ह्या भारत देशामध्ये तुमच्या 95-97% लोकांना वेगळं करतायत आणि वेगळं करून मारलं जात आहे. तुमची ताकद डिवाइड केली जाते. आज आपल्याला सगळ्यात मोठी गोष्ट ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या We the People of India, त्यांनी सांगितलं होतं की आपण भारतीय नागरिक आहोत. जर आता ह्याच्या पुढं आपल्याला भारतीय नागरिक म्हणून एक वज्रमुठासारखं राहायचं असेल, आज आपल्याला भारतामध्ये प्रत्येक घटकाला, ज्या वेळेस भारतामधील दलितावरती अन्याय होतील, मुस्लिमावरती होईल, ख्रिश्चनावरती होईल, प्रत्येकाला आपल्या माणसावर अन्याय होतो हे जाणवलं पाहिजे आणि त्याच्यासाठी उठलं पाहिजे. मग हे 3% लोक काय नाही करू शकत. महत्वाचा मुद्दा समजून घेण्याची गरज आहे आपल्याला की आपण सगळे एक आहोत. येशूने ते सांगितलेलं आहे, अल्लाने ते सांगितलेलं आहे आणि हिंदूच्या देवतांनी ते सांगितलेलं आहे. मानव हा एक आहे. तर आपल्या भाऊ जे काही लोकांवरती किंवा ह्यातल्या जनतेवरती अन्याय होत असेल तर प्रत्येकाने याच्या पुढे आवाज उचलायला चालू केलं पाहिजे. मग असे जे बरगडणारे कुत्रे बित्रे ते जास्त दिवस टिकत नाहीत. ह्यांची ताकद तुमच्या डिवाइड केल्यामध्ये आहे. तुमच्या जर युनिटीमध्ये हे लोक किती जर ओरडले तर इथल्या लोकांना, इथल्या मायनॉरिटीजना, इथल्या SC ST OBC आणि ओपनना काहीही फरक पडत नाही. माझं एक साधं सरळ एक सजेशन म्हणा किंवा एक विनंती आहे की ह्याच्या पुढे आता भारतीय नागरिक व्हा. आपण आपल्या जाती धर्माच्या आधी एक भारतीय आहोत आणि भारतीयाच्या नाते आपण प्रत्येकावरती होणाऱ्या अन्यायावरती जाऊन बोलायला चालू केलो तर आपल्या.
वरती वोट करताना त्यांना 10 वेळा विचार करावा लागेल. ज्यावेळेस ख्रिश्चनावरती बोलेल त्यावेळेस मुसलमान उभारतील, त्यावेळेस SC ST OBC open सगळे उभारतील. ही युनिटी आपल्याला उभा केली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी तयारी कराल आणि त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल अशी अपेक्षा आहे. याच्यात मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. खूप चांगलं माझे म्हणणं ऐकलं तुम्ही.